काय म्हणतंय laturला लातूरकरांनी हात म्हणतंय latur असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. latur महानगरपालिकेवर काँग्रेसला ऐतिहासिक असं बहुमत प्राप्त झाले आहे, जे भूतकाळात कधीही नव्हतं. काय म्हणतंय latur ही टॅगलाईन भाजपनं laturमध्ये कॅम्पेनसाठी वापरली आणि त्याला लातूरकरांनी हात म्हणतंय latur याचं उत्तर दिलेलं आहे. पण खरा प्रश्न आता या निमित्तानं पुढं सुरू होतो आणि तो प्रश्न असा आहे, काय म्हणतंय laturला लातूरकर हात म्हणतंय latur म्हणालेत, परंतु आता laturचं काय होणार, laturसाठी काय असणार, पुढं काय, हा खरा प्रश्न आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तो प्रश्न आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, मी हमीद शेख, आपण पाहताय Bharatsatta LIVE. Latur महानगरपालिकेची निवडणूक संपलेली आहे आणि काँग्रेसला आणि काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी जी आघाडी बनली होती याला लातूरकरांनी भरभरून असा प्रतिसाद दिला आहे. पुढच्या पाच वर्षात या आघाडीची सत्ता latur महानगरपालिकेवर असणार आहे. म्हणजे latur शहराचा कारभार काँग्रेसच्या आणि या आघाडीच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्ष चालणार आहे. जी काही टॅगलाईन मी सुरुवातीला वापरली ती टॅगलाईन भाजपची होती आणि त्याला बरंच सगळं त्याच्यामागचं राजकारण, बरंच सगळं काय काय घडलं त्या टॅगलाईनवरती आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्यावर त्यावर खोलात बोलण्यात फार काही इंटरेस्ट नाही किंवा हासिल पण होणार नाही. आमचा प्रश्न हा आहे, लातूरकरांनी आता हाताला साथ दिली आहे, पुढं laturला काय मिळणार, laturचं काय होणार हा आहे. या निमित्ताने हा प्रश्न आम्ही तुम्हाला पण विचारतोय. मागच्या तीन वर्षापासून latur महापालिकेवर प्रशासकाची सत्ता राहिलेली आहे आणि तिचा अनुभव लातूरकरांना वाईट म्हणण्याच्या पुढचा आहे. म्हणजे वाईटाच्या पुढचा अजून काही शब्द आपण वापरू शकतो, ते सगळे शब्द तुम्ही वापरू शकता, असा प्रशासकाचा अनुभव राहिलेला आहे. म्हणजे याच्यापूर्वी जो काही पक्षांचा अनुभव चांगला होता असं मी म्हणत नाही आहे, परंतु बद से बदतर नावाचा जो एक प्रकार असतो तसा अनुभव या तीन वर्षात लातूरकरांना प्रशासक राजमध्ये आलेला आहे. आता प्रशासक म्हणजे कोण, ज्यानं त्यानं आपल्या सोयीनं मागच्या निवडणुकीमध्ये ठरवलेलं आहे, लोकांना सांगितलेलं आहे, तो मुद्दा नाही आहे. परंतु मागच्या तीन वर्षात लातूरकरांना प्रशासक राजकाचा राजाचा भयानक असा अनुभव आलेला आहे आणि हे वास्तव लातूरकर नाकारणार नाही आहेत हे मात्र नक्की. आता ह्या अनुभवानंतर महापालिकेवर काँग्रेसची सत्ता आलेली आहे. म्हणजे पुढ अडीच वर्षापूर्वी त्यांची सत्ता राहिलेलीच होती, त्याच्या आधी भाजपची सत्ता राहिली होती. हा सगळा पटल आपल्याला माहीत आहे, अजून खोलात मी काही सांगणार नाही आहे. परंतु आत्ता काँग्रेसची पूर्ण सत्ता latur महानगरपालिकेला आहे, एक हाती सत्ता आहे. पण खरा प्रश्न आता इथून पुढं सुरू होतो. latur शहरामध्ये आज घडीला तमाम नागरी सुविधांचा प्रचंड अभाव आहे. नागरिक नागरी सुविधांच्या अभावामुळे त्रस्त आहेत. कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, साफसफाईचा प्रश्न असेल, शहरातली वाढती ट्रॅफिक असेल, शहरातली वाढती प्रदूषण असेल, शहरातला वाढती गुंडगिरीचा रेशो असेल, ही सगळे प्रश्न लातूरकरांसमोर आज आ वासून उभे आहेत.
अर्थात जी लोकं लातूरमध्ये राहतात तो कुठलाच माणूस ही लातूरकरांचे प्रश्न नाही आहेत असं म्हणणार नाही आहे. ही महत्त्वाची प्रश्न आहेत, याच्यासोबत अनेक दुसरे छोटे मोठे प्रश्न पण आहेत आणि हे प्रश्न मागच्या तीन वर्षापासनं मोठ्या प्रमाणात अधोरेखित होत आहेत. कारण जी सोडवणारी यंत्रणा असते नगरसेवकांच्या माध्यमातून किंवा लोक प्रशासन आणि लोक यांच्यामध्ये जो दुवा असतात नगरसेवक लोकप्रतिनिधी, तो दुवाच मध्यंतरीच्या तीन वर्षाच्या काळामध्ये नव्हता. लोकांना थेट संवाद किंवा प्रश्न मांडण्यासाठी प्लॅटफॉर्म नव्हतो, त्यामुळं ह्या सगळ्या प्रश्नांचं गांभीर्य मोठ्या प्रमाणात दिसायला लागलेलं आहे. आता काँग्रेसकडं मी सत्ता आलेली आहे, ह्या सगळ्या प्रश्नांना कशा पद्धतीनं काँग्रेस सामोरे जाते, ह्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक कशा प्रकारे करते, त्यामुळं आम्ही म्हणतोय आता पुढे काय होणार आहे. वरील सांगितलेल्या सगळ्या विषयांवर कमी अधिक प्रमाणात लातूरच्या आमदारांनी विधानभवनात अनेक वेळा आवाज उठवलेला आहे. लातूरमध्ये गुन्हेगारी वाढते, लातूरमध्ये अवैध सावकारी होते, लातूरमध्ये गैरमार्गाने जमिनींचं हस्तांतरण केलं जातं आहे, लातूरमध्ये क्राईम रेशो वाढला आहे, लातूरमध्ये खून व्हायला लागलेली आहेत. ह्या ह्या संदर्भातले अनेक प्रश्न आमदारांनी विधानभवनात स्वतः विचारलेली आहेत. एक ते तर त्या एक तर विधान त्यांनी अगदी स्पष्ट केलं आहे, लातूरच्या महानगरपालिकेमध्ये पैसे दिल्याशिवाय एक कागदसुद्धा मिळत नाही असं अगदी थेट विधान त्यांनी केलेलं आहे. म्हणजे लातूरमध्ये भ्रष्टाचार प्रचंड पोकाळला आहे, टक्केवारीचं गणित वाढलं आहे, हे खुद आमदारांनी कबूल केलेलं आहे. आता त्यांच्याच पक्षाची सत्ता आहे, तेच होल अँड सोल ह्या आत्ता काँग्रेसचं नेतृत्व करतात, कंप्लीट वर्चस्व त्यांचंच आहे. त्यामुळं पुढच्या पाच वर्षात ह्या सगळ्या समस्या त्या सोडवणार का हा प्रश्न आहे. लातूरला क्राईम मुक्त करणार का, लातूरला भ्रष्टाचार मुक्त करणार का, लातूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवणार का, हा प्रश्न या निमित्ताने विचारणं गरजेचं आहे. कारण तुम्ही स्वतः ह्या सगळ्या प्रश्नांची उकल सत्तेत नसताना म्हणजे प्रशासक राज्यामध्ये तुम्ही सातत्याने ह्या प्रश्नांचा पाठपुरावा थेट विधानभवनापर्यंत केलेला आहे. आता सत्तेत आल्यानंतर हे प्रश्न सुटणार का, किती दिवसात सुटणार, लातूरकरांना ह्याच्यातनं रिलीफ मिळणार का, हा प्रश्न या निमित्ताने आम्ही विचारतोय. तुम्ही पण लातूरकर म्हणून विचारला पाहिजे. latur शहरात ट्रॅफिकचा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे की शहरातनं कुठल्याही मुख्य चौकातनं विदाऊट ट्रॅफिक तुम्ही स्वतः जर तिथून निघून गेलात तर तुम्ही स्वतःला नशीबवान समजावं अशी परिस्थिती आहे. म्हणजे ट्रॅफिकचा प्रश्न फार गंभीर होतोय. हे सोडवण्यासाठी राज्यकर्त्यांकडे काय नियोजन असणार आहे, काय प्लॅनिंग असणार आहे, हे पण लातूरकरांनी या निमित्ताने लातूरकरांना कळलं पाहिजे. त्याचा फायदा लातूरकरांना झाला पाहिजे. नुसतं भाषणात आम्ही याव करू, आम्ही ते करू, हां हे करू ते करू असं म्हणून चालणार नाही आहे. लातूरकरांचे खरेच प्रश्न सुटले पाहिजेत. लातूरकरांना जीवन सुखकर झालं पाहिजे, लातूरकरांच्या आयुष्यात सुख समाधान आलं पाहिजे, ह्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न होणं गरजेचे आहेत. अमित देशमुख यांनी यापूर्वी लातूरचा शांघाय करू, लातूरचा पाणी प्रश्न सोडवू यासारखी अनेक विधानं केलेली आहेत, पण ती सुटली आहेत का हे तमाम लातूरकरांना माहीत आहे. ह्याची अनेक मीम सातत्याने सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. लातूरचं दुर्दैव असं आहे की ह्या सगळ्या मुद्द्यांवर सत्ताधारी म्हणून काँग्रेस तर बोलणारच नाही, विरोधक असणारे भाजपला पण ह्या सगळ्या मुद्द्यांपेक्षा नको ते विषय समोर आणायचे असतात. ह्या सगळ्या विषयांवर विरोधकांना बोलायचं नसतं. त्यामुळं लातूरकरांचे मुद्दे, लातूरकरांचे विषय दुर्दैवाने म्हणावे तितकेल्या चर्चेत जात नाहीत, चर्चेत येत नाहीत. सोडवण्याचा तर पुढचा विषय राहिला असं म्हणायला हरकत नाही. महानगरपालिकेचं निवडणुकीचं कॅम्पेन आपण दोन्ही पक्षाचं बघितलं, त्यात सामान्य लातूरकरांच्या जिव्हाळ्यांचे मुद्दे कुठं होते ह्याचा अंदाज तुम्हा सगळ्यांना आहे. निवडणुका कशा पद्धतीनं होत आहेत, कुठल्या मुद्द्यांवर होत आहेत हे काय आम्ही वेगळं सांगायला नको, परंतु जोपर्यंत सामान्य लोकांचे विषय सुटणार नाही आहेत तोपर्यंत ह्या भाषणांना, ह्या सत्तेला, ह्या घोषणांना काही अर्थ असणार नाही आहे. त्यामुळं आम्ही म्हणतोय की महापालिकेवर आता सत्ता तर काँग्रेसची आलेली आहे, लातूरकरांनी हात म्हणते latur अशी साथ काँग्रेसला दिलेली आहे, परंतु ह्या सगळ्या समस्या येत्या काळात सुटणार का, का पुन्हा पहिले पाडे पंचावन्न त्याच पद्धतीने चालत राहणार? लातूरकरांच्या नशिबी परत ते फिर वही दिन लाया हूँ ह्या टाईपचं राहणार, हे सगळं येत्या काळात आपल्याला कळणारच आहे. परंतु खरा प्रश्न आता इथून पुढं सुरू झाला आहे. सत्ता तुमची एक हाती आलेली आहे, मुंबईत तुमची सत्ता नाही आहे, दिल्लीत तुमची सत्ता नाही आहे. मुंबईत तुमची सत्ता नसल्यानं विकास कामासाठी येणारा निधी तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचेल का, तो तुम्ही आणू शकता का? नाही आणला तर त्याचा शहरावर काय परिणाम होणार? विलासरावजी देशमुख यांच्या नावाने सुरू असलेल्या रस्त्याची आपल्याला अवस्था माहीत आहे, त्याच्यामध्ये निधीसाठी तो रस्ता अडकल्याची माहिती वारंवार आपल्या सगळ्यांच्या समोर येत असते. मग आता सत्तेत नसताना निधी कसा येणार, कसा आणणार, तितकी ताकद लावावी लागते, ती लागणार का, का परत आम्ही सत्तेतच नाही आहेत म्हणून पाच वर्ष परत तेच रडगाणं लावणार? हे सगळे प्रश्न आहेत. ह्या सगळी प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. एकतर राज्याच्या राज्य सरकारकडे पैशाचा खडखडाट असल्याच्या चर्चा मुंबईतनं सातत्याने कानावर येत असतात. अजित पवार यांनी पुण्यामध्ये अतिशय गंभीर विधान निवडणूक काळात केलेलं आहे. ते विधान राजकीय जरी असलं तरी त्याच्या मागची वास्तविकता आपण समजून घेणं गरजेचे आहे की सरकारकडे पैसाच नाही. अनेक विकास कामांच्या योजना पैशाअभावी रखडलेल्या आहेत. अनेक कंत्राटांची, अनेक गुत्तेदारांची बिलं रखडलेली आहेत, काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. हे सगळं ह्या महाराष्ट्रात घडलं आहे. अशा परिस्थितीत जिथं सरकारकडे पैशांचा खडखडाट आहे, तिजोरी खाली आहे, त्या परिस्थितीत latur महानगरपालिकेची सत्ता काँग्रेसकडे आहे. मागच्या अनेक वर्षापासून ही सत्ता काँग्रेसकडंच होती, तरी इतक्या समस्या लातूरकरांसमोर आ वासून उभ्या आहेत. अर्थात विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे हे मान्य असलं तरी पूर्ण सत्तेत असताना अनेक समस्या लातूरकरांना अनेक समस्या लातूरकरांच्या नशिबी राहिल्या होत्या. आता तर सत्ता फक्त शहराची आहे, बाकी ठिकाणी सत्तेचा काही विषयच नाही. अशा परिस्थितीमध्ये शहराचे प्रश्न कितपत सुटतील हे प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. म्हणून आम्ही म्हणतोय सत्ता आली, आता पुढं काय होणार? लातूरकरांनी सातत्याने आपल्या प्रश्नासाठी राज्यकर्त्यांना बोललं पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजेत. माध्यम म्हणून या शहरात आम्हाला राहायचं आहे, या शहराचे नागरिक म्हणून आम्ही पण सातत्याने याविषयीचे प्रश्न राज्यकर्त्यांना विचारतच राहणार आहोत. तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.